हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. देवघर हे प्रत्येकाच्या घरात असतं, मग ते छोटं असो किंवा मोठं असो, पण देवघर हे आपल्या घरामध्ये असतंच. देवघरात आपले देव, आपले कुलदैवत यांचं वास्तव्य असतं. आपण दररोज देवांची पूजा करतो, देवांची कृपादृष्टी आपल्यावर असते असे सगळेजण मानतात. एक काळ असा होता जेव्हा देवघरासाठी वेगळी खोली होती, पण आता जागेअभावी देवघरासाठी खोलीमधील एक कोपरा निश्चित केला जातो आणि तिथे आपण आपल्या देवघराची मांडणी करत असतो. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की देवघर हे स्वयंपाकघरामध्येच असतं. शहरात तर शक्यतो स्वयंपाकघरामध्येच देवघर असतं, कारण फ्लॅट सिस्टीम असेल किंवा रो बंगलो असेल तर जागेच्या अभावी आपण किचनमध्ये छोटंसं देवघर करून घेत असतो. जागेअभावी केलेली ती एक सोय असते. पण वास्तुशास्त्रानुसार हेच देवघर किचनमध्ये असणं योग्य आहे का, याचा तुम्ही कधी विचार केला का? किचनमध्ये देवघर असणे वास्तूच्या दृष्टिकोनातून किती योग्य आहे, किचनमध्ये देवघर असावे का, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवाचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रानुसार आपण जर विचार केला तर घराच्या आतील जी जागा असते, म्हणजे किचन कुठे आहे, हॉल कुठे आहे, बेडरूम कुठे आहे, म्हणजे जागेची व्यवस्था नेमकी कशी आहे, हे वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचं मानलं जातं. कारण घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचं असतं. मग तो हॉल असो, बेडरूम असेल किंवा किचन असेल किंवा देवघर असेल, प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावतं. तर आता अनेकांचं देवघर हे किचनमध्ये आहे, मग ते बरोबर आहे की नाही हे आपण जाणून घेऊया. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला, तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने जर व्यवस्थित नसेल तर त्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे बऱ्याच लोकांच्या घरात जागेच्या अभावी घराच्या किचनमध्ये देवघर आपण बघतो. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे किंवा ज्या ठिकाणी देवघर असतं ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असली पाहिजे. खरं तर देवाची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानांपासून दूर असावी, म्हणजे हॉल, किचन, बेडरूम यांच्यापासून देवघर दूर असलं पाहिजे. म्हणजेच थोडक्यात देवघरासाठी स्वतंत्र खोली असावी. देवघराला अशी जागा पाहिजे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट ऐकायला येणार नाही. देवघराची जागा थोडक्यात शांत असायला पाहिजे, कारण तिथे जाऊन आपलं मन देखील शांत होत असतं. तुम्हाला माहीतच आहे, जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो, मग मंदिरात जाऊन बसतो. मंदिरातील वातावरण बघा नेहमी शांत असतं, प्रसन्न असतं.
देवघर म्हणजे घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज आपण पूजापाठ, धार्मिक अनुष्ठानं, मौन, ध्यानधारणा करत असतो. देवघर म्हणजे काय? आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचं स्रोत ते मानलं जातं. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा पाहिजे की जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी पाहिजे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल आणि ध्यान, तपस्या करण्यासाठी, प्रार्थनेसाठी ती जागा देखील अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते. त्याचं कारण असं ईशान्य दिशेचं की ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. त्यामुळे देवघर शक्यतो आपल्या घराच्या ईशान्य दिशेला असलं पाहिजे. देवघर नेहमी स्वच्छ, त्यासोबत व्यवस्थित असावं. तसेच तिथे प्रकाशाची देखील व्यवस्था उत्तम असली पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा तर हा आहे, देवघर किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात असावं का? तर वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावं, म्हणजे स्वयंपाकघरात देवघर नसलं पाहिजे. कारण स्वयंपाकघर अग्नितत्वाशी संबंधित असते, तिथे अग्नीचा वापर आपण करत असतो. त्यामुळे देवघरात जी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते ती बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता, तर किचन म्हणजे अग्नी. हे दोन्ही विरुद्ध आहे एकमेकांच्या, हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे पूजेचं स्थान हे स्वयंपाकघरापासून वेगळं ठेवणं आवश्यक आहे. म्हणून स्वयंपाकघरात शक्यतो आपण देवघर ठेवायचं नाही. स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. त्याचं कारण असं की बघा, स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घरातील असं एक स्थान असतं की जिथे आपण अन्न तयार करतो. त्यासाठी आपण वेगवेगळ्या पदार्थांचा वापर करत असतो. दररोज तिथे काही ना काहीतरी शिजवत असतो. काही घरांमध्ये मांसाहार केला जातो. त्यामुळे घरातील किचन म्हणजे स्वयंपाकघरात अशुद्धता राहू शकते. आणि अशाच वेळेस जर आपलं स्वयंपाकघरातच देवघर असेल तर त्याचा परिणाम आपल्या देवघरातील ऊर्जेवर होतो. किचनमध्ये शाकाहारी, मांसाहारी सर्व प्रकारचे अन्न आपण बनवतो. त्यामुळे जर तिथं पूजेचं स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. आपण जर स्वयंपाकघरात मांसाहार बनवत असाल तर त्याचा परिणाम आपल्या देवघरावरती नक्कीच होतो. स्वयंपाकघर आणि पूजाघर म्हणजे देवघर या जे दोन स्थान आहे त्यांच्या सामंजस्य राखण्यासाठी स्वयंपाकघर आणि म्हणजे आपलं देवघर आणि किचन कधीही एकत्र ठेवू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे आपलं देवघर जे आहे ते शक्यतो स्वयंपाकघरात नसलं पाहिजे.
किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन असं स्थान आहे जिथं नेहमी काही ना काहीतरी क्रिया चालू असतात. आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळेस घरातील महिला स्वयंपाक देखील करत असतात, त्यामुळे आपल्या पूजेमध्ये देखील अडथळा निर्माण होतो.
आपण पूजा करायला बसलो स्वयंपाकघरामध्ये जर आपलं देवघर असेल तर, आणि त्याच वेळेस जर बाजूला काहीतरी स्वयंपाक चालू असेल तर आपल्याला भांड्यांचा आवाज येतो, कुकरच्या शिट्टी वाजते, कोणाचा तरी एकमेकांशी संवाद चालू असतो, म्हणजे तिथे आपल्याला पूजेसाठी शांतता मिळत नाही, आपलं त्या पूजेमध्ये देखील मन लागत नाही. पूजा करण्यासाठी शांत जागा असेल तर आपली एकाग्रतेने एकचित्ताने पूजा होते. म्हणून शक्यतो आपलं जे देवघर आहे ते स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना आपल्याला विचलित करू शकतात. आणि तसंही वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वाची असते ती म्हणजे शांतता आणि सकारात्मक ऊर्जा. मग याच दोन गोष्टी त्यामुळे भंग होऊ शकतात. त्यामुळेच किचन आणि देवघर आपण कधीही एकत्र ठेवायचं नाही, कारण काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रामध्ये ते योग्य नाही. असं जर आपण ठेवलं एकत्रित किचन आणि देवघर तर त्याची तेवढी पवित्रता देखील आपल्याला राखता आली पाहिजे. शक्यतो पण स्वयंपाकघर आणि देवघर एकत्र ठेवूच नका, कारण जर स्वयंपाकघर आपण देवघर असे एकत्र ठेवलं तर मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते. आणि काही कारणामुळे असेल, जागेअभावी तुमचं स्वयंपाकघर देवघर एकत्र असेल तर घरात मांसाहार वगैरे तुम्ही करणं टाळायचं आहे. कारण तुम्ही जर या गोष्टींची काळजी नाही घेतली तर या छोट्या छोट्या कारणांमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि वास्तुदोष निर्माण झाले की आपल्याला कोणत्याही प्रकारचं सुख मिळत नाही. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचं देवघर स्वयंपाकघरात आहे की नाही, स्वयंपाकघरात देवघर असेल तर ते योग्य आहे का, वास्तुशास्त्र काय सांगतं याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमचं देवघर देखील स्वयंपाकघरात आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.